नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवी मुंबई शहर पोलीस भरती दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका. हा आपला भाग दोन असणार आहे. तर मित्रांनो, नवी मुंबई शहर पोलीस प्रश्नपत्रिका भाग एक मध्ये आपण जी के आणि मराठी घटक कव्हर केलेला आहे. तर आता आपला भाग दोन असणार आहे गणित आणि बुद्धिमत्ता. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या टॉपिककडे वळूया. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक आहे, खालील आकृतीतील एकूण रेषाखंडांची संख्या किती? तर मित्रांनो, आपल्याला आकृती अशी दिलेली आहे. ही आकृती आहे. तर खालील खालील आकृतीतील एकूण रेषाखंडाची संख्या किती आहे? पर्याय ए चार, पर्याय बी दहा, पर्याय सी सहा, पर्याय डी यापैकी नाही. तर मित्रांनो, हे कसे सोडवायचे? तर या रेषाखंड या रेषाखंडावरती आपण टिंब किती आहेत हे मोजून घेऊया अगोदर. तर याच्यामध्ये टिंब आहेत एक, दोन, तीन, चार, पाच. हे पाच टिंब म्हणून आपण पाच घेतले, गुणिले पाचच्या पाठीमागे संख्या कोणती आहे? तर पाचच्या पाठीमागे संख्या ही चार आहे, याला भागिले दोन करा, तुमचं उत्तर निघलं. पाच चौक वीस, वीस भागिले दोन बरोबर दहा. तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी दहा. तर मित्रांनो, याच प्रकारे तुम्हाला दुसरं उदाहरण दिलं या प्रकारे. याच्यावर रेषाखंडावरती किती टिंब आहेत? तीन, एक, दोन, तीन. तर तुम्हाला विचारलं या या आकृतीमधील रेषाखंडाची एकूण संख्या किती? तर तुम्ही काय करणार, अगोदर टिंब मोपून घेणार, एक, दोन, तीन, हे तीन टिंब झाले. गुणिले तीनच्या पाठीमागे संख्या कोणती आहे? दोन, याला भागिले दोन, तीन दोन्ही सहा भागिले दोन बरोबर तीन. तर या रेषाखंडामध्ये एकूण सॉरी या आकृतीमध्ये एकूण रेषाखंडाची संख्या ही तीन आहे आणि याच्यामध्ये आपण पाहिलं आहे दहा.
एक दोन तीन चार पाच हे पाच टिंब या रेषाखंडावरती आहेत म्हणून आपण पाच घेतला. तर पाचच्या पाठीमागे संख्या चार भागिले दोन पाच वीस भागिले दोन बरोबर दहा हे या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी योग्य सूत्र कोणते? तर ए अधिक कंसामध्ये ए अधिक बी कंस पूर्ण कंसाचा स्क्वेअर, याचं ॲक्च्युअली सूत्र कसं असणार आहे? तर ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा स्क्वेअर हे याचं योग्य सूत्र असणार आहे. तर हे चुकीचं आहे. दुसरं आहे कंसामध्ये ए वजा बी कंस पूर्ण कंसाचा वर्ग, तर याचं योग्य उत्तर असणार आहे किंवा सूत्र असणार आहे ए चा वर्ग वजा दोन ए बी अधिक बी चा स्क्वेअर हे याचं करेक्ट सूत्र असणार आहे, परंतु हेही चुकीचं आहे. बी आणि सी पर्याय सेमच आहेत, जे बी ला आहे ते सी ला सूत्र येणार आहे, त्यामुळे सी देखील चुकीचं आहे. तर पर्याय योग्य आहे डी, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर ए अधिक बी कंस पूर्ण कंसामध्ये ए वजा बी. तर पर्याय क्रमांक डी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे त्रेपन्न त्रेचाळीस पंचेचाळीस सत्तावन्न एकोणपन्नास बासष्ट त्र्याहत्तर या सामग्रीचे मध्यक काढा. तर मित्रांनो मध्यक म्हणजे काय ते आपण अगोदर समजून घेऊया. मित्रांनो मध्यक म्हणजे सरासरी नाही, मध्यक म्हणजे सरासरी नाही. तर मध्यक म्हणजे काय असते? मध्यक म्हणजे दिलेल्या संख्या आहेत ना त्या चढत्या क्रमाने मांडून, दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडून मध्यभागी दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडून मध्यभागी जी संख्या येईल संख्या येईल तो असणार आहे मध्यक.
असणार आहे मध्यक. तर मित्रांनो, तुम्हाला सरासरी आणि मध्यक मधला फरक समजला असेल. सरासरी म्हणजे सर्व संख्येची बेरीज बरोबर बरोबर भागिले जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या. तर मित्रांनो, आज आपण मध्यक म्हणजे काय ते पाहणार आहोत. तर दिलेल्या संख्या आपण चढत्या क्रमाने मांडूया. त्रेचाळीस पंचेचाळीस एकोणपन्नास त्रेपन्न, त्रेचाळीस पंचेचाळीस एकोणपन्नास त्रेपन्न, सत्तावन्न बासष्ट त्र्याहत्तर, सत्तावन्न बासष्ट त्र्याहत्तर. तर आपण संख्या चढत्या क्रमाने मांडून घेतलेल्या आहेत. तर याच्या मध्यभागी हा त्रेपन्न हा अंक येतो, त्रेपन्न, कारण की या बाजूला एक तीन संख्या आहेत आणि या बाजूला एक तीन संख्या आहेत. तर त्रेपन्न हा या सामग्रीचा सामग्रीचा मध्यक असणार आहे, मध्यक असणार आहे. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार आहे, वर्गमुळामध्ये झिरो पॉईंट झिरो दोनशे एकोणनव्वद याचे वर्गमूळ काढायचे आहे आपल्याला. तर मित्रांनो, याचे आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. तर वर्गमूळ काढताना वर्गमुळात जेवढे पॉईंट आहेत त्याचे निम्मे पॉईंट लिहायचे हे लक्षात ठेवा. वर्गमुळात जेवढे पॉईंट आहेत त्याच्या निम्मे पॉईंट लिहायचे. तर अगोदर आपण पॉईंटचा विचार विचार करायलाच नको. तर अगोदर विचार करू आपण दोनशे एकोणनव्वद हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? दोनशे एकोणनव्वद हा सतरा या संख्येचा वर्ग आहे. तर पॉईंट किती आहे? चार. तर चारचे निम्मे दोन घरे सोडून हा याचं वर्गमूळ निघणार आहे. तर याचं उत्तर आहे झिरो पॉईंट सतरा या संख्येचं दोनशे एकोणनव्वद या संख्येचं वर्गमूळ असणार आहे झिरो पॉईंट सतरा. मित्रांनो, यावर तुम्हाला असा जर प्रश्न विचारला की झिरो पॉईंट सतरा या संख्येचा वर्ग किती, तर आपण अगोदर सतराचा वर्ग काढून घेऊया. तर सतराचा वर्ग काय असणार आहे दोनशे एकोणनव्वद. आणि वर्ग म्हटल्यामुळे पॉईंट नंतर दोन घरे आहेत, तर दोन घरांचा आपण दोन पट करणार आहोत. काय करणार आहोत? दोन पट. दोन घरे म्हणून दोन पट वर्ग करायचा आपल्याला ना, मग दोन घराचे आपण दोन पट करणार आहोत. तर दोन गुणिले दोन बरोबर चार. तर आपल्याला चार घरे शून्यानंतर येणार आहेत. या शून्यानंतर चार घरे, एक दोन तीन चार, हे असं याचं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, झिरो पॉईंट झिरो दोनशे एकोणनव्वद याचं वर्गमूळ असणार आहे झिरो पॉईंट सतरा.
मित्रांनो, हे सोपं जाण्यासाठी तुम्ही वर्ग एक ते तीस पर्यंत पाठच करून ठेवा आणि घन वर्ग एक ते तीस आणि घन एक ते दहा पर्यंत पाठ करून ठेवा. हे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्हाला गणित सोडवण्याचा उपयोग होईल. मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच आहे, कंसामध्ये झिरो पॉईंट सतराचे घन किती? तर पर्याय आहेत, आपण या पर्यायावरून देखील आपण उत्तर काढू शकतो. तर सर्व पर्यायामध्ये आपल्याला एकोणपन्नास तेरा एकोणपन्नास तेरा दिसते. तर याचा अर्थ सतराचा घन हा एकोणपन्नास तेरा असणार आहे. तर आता आपण पॉईंटचा विचार करूया. तर या पॉईंट नंतर किती घर आहेत? एक आणि दोन. या दोन घराचे आपण तिप्पट करणार. घन सांगितलं ना, या ठिकाणी वर्ग विचारला असता आपण दुप्पट केली असती, आणि घन विचारल्यामुळे आपण तिप्पट करणार आहे. बे त्रिक सहा. तर एक दोन तीन चार पाच आणि सहा, या पॉईंट नंतर सहा घरे पाहिजेत. तर असा पर्याय कोणता आहे? तर हा तर नाही, ए नाही, एक दोन तीन चार हाही नाही, एक दोन तीन चार पाच आहे नाही, डी तर नसणारच आहे. तर पर्याय क्रमांक बी हे याचे योग्य उत्तर असणार आहे, कारण पॉईंट नंतर आपल्याला सहा घरे द्यायचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा. आपण काय केलं अगोदर, आपण सतराचा घन किती आहे? एकोणपन्नास तेरा हे लिहून घेतला. नंतर या पॉईंट नंतर किती घर आहेत? एक आणि दोन, ते तिप्पट केली तर सहा घरं होतील. तर पॉईंट नंतर आपल्याला सहा घरं देणे गरजेचं आहे. तर झिरो पॉईंट झिरो झिरो हे याचं उत्तर असणार आहे. या ठिकाणी जर वर्ग असता तर आपण दुप्पट केली असती, हे तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पाच आहे, दस सहा दस काही टक्के दराने आठ हजार रुपये मुद्दलाचे पाच वर्षात दोन हजार चारशे व्याज मिळते, तर व्याजाचा दर काय असेल किंवा काय होता? तर उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे त्या अगोदर आपण लिहून घेऊया. तर आपल्याला मुद्दल दिलेला आहे, मुद्दल मुद्दल आहे आठ हजार, व्याज दिलेला आहे बरोबर दोन हजार चारशे, वर्ष दिलेले आहेत पाच. तर आपल्याला काय काढायचं आहे? दर. तर आपण या सूत्रानुसार करणार आहोत. व्याज गुणिले शंभर भागिले वर्ष गुणिले मुद्दल बरोबर दर निघणार आहे. या सूत्रानुसार जर तुम्ही गणित सोडवले तर तुमचे गणित चुकणार नाही आणि तुमचं उत्तर शंभर टक्के एकदम करेक्ट येईल. तर अगोदर आपण उदाहरणामध्ये काय काय दिले ते लिहून घेतलेलं आहे. तर व्याज दिलेलं आहे दोन हजार चारशे गुणिले शंभर, वर्ष आपल्याला दिलेले आहेत पाच म्हणून इथे पाच घेतलं, मुद्दल आहे आपले आठ हजार. तर आपण आता याची काटछाट करून घेऊया जेणेकरून आपल्याला सोडवण्यासाठी सोपं होईल. हे शून्य गेला, हे शून्य गेला, शून्याला हे गेला, या शून्याला हे शून्य कटला. आता खाली काय राहिलं, दोनशे चाळीस गुणिले एक भागिले पाच गुणिले आठ, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, खाली शिल्लक राहिले तीस भागिले पाच बरोबर सहा टक्के हा दर असणार आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सहा टक्के हा व्याजाचा दर असणार आहे. तर मित्रांनो या उदाहरणामध्ये आप-, आपण काय केले, अगोदर या उदाहरणामध्ये काय काय दिलंय, मुद्दल दिलं ते लिहून घेतलं, व्याज दिलं तेही लिहून घेतलं, वर्ष पाच, सूत्र आहे आपलं व्याज गुणिले शंभर भागिले वर्ष गुणिले मुद्दल, मुद्दल दोन हजार चारशे गुणिले शंभर वर्ष पाच गुणिले आठ हजार, याद्वारे आपण हे गणित सोडवलेलं आहे. तुम्ही ते काळजीपूर्वक पहा. वळूया पुढच्या प्रश्नाकडे आपण. प्रश्न क्रमांक सात आहे, एका कुटुंबात चौदा व्यक्ती आहेत, त्यापैकी पाच व्यक्ती चहा पितात व आठ व्यक्ती चहा व कॉफी पितात, तर इतर व्यक्ती फक्त कॉफी पितात. तर कुटुंबातील कॉफी पिणाऱ्या व्यक्तींची संख्या किती? तर मित्रांनो प्रश्न असा आहे, एका कुटुंबात चौदा व्यक्ती आहेत, त्यापैकी पाच व्यक्ती चहा पितात, आठ व्यक्ती चहा व कॉफी पितात, इतर व्यक्ती फक्त कॉफी पितात, तर कुटुंबातील कॉफी पिणाऱ्या व्यक्तींची संख्या किती, असा प्रश्न दिलेला आहे. तर या प्रश्नामध्ये अगोदर आपण काय काय दिलेलं आहे ते अगोदर आपण लिहून घेणार आहोत. तर कुटुंबातील एकूण व्यक्तीची संख्या, एकूण व्यक्तीची संख्या बरोबर चौदा आहे, त्यापैकी पाच व्यक्ती चहा पिणाऱ्या व्यक्ती पाच आहेत व चहा आणि कॉफी पिणाऱ्या व्यक्ती ह्या आठ आहेत. तर मित्रांनो हे उदाहरण आपण चहा आणि कॉफी बरोबर आठ. तर मित्रांनो, हे उदाहरण आपण वेन आकृतीच्या साहाय्याने सोडवणार आहे. तर चहा पिणाऱ्या व्यक्ती संख्या किती? हे चहाचं सर्कल असणार आहे. तर चहा पिणाऱ्या व्यक्तींची संख्या ही पाच असणार आहे. चहा आणि चहा आणि कॉफी पिणाऱ्या म्हणजे दोन्हीही पेय ते पितात त्या व्यक्तींची संख्या आहे आठ. तर कुटुंबामध्ये एकूण व्यक्ती किती आहेत? चौदा. इथे टोटल झाली तेरा, तर शिल्लक राहिला एक. तर कॉफी पिणाऱ्याची संख्या आहे एक कॉफी आणि दोन्ही पेय पिणारे आठ आहेत, दोन्ही पेय. तर आपल्याला काय विचारलंय? कॉफी पिणाऱ्या व्यक्तींची संख्या किती? तर कॉफी सर्कलमध्ये किती संख्या आहेत? कॉफीच्या सर्कलमध्ये किती संख्या आहेत? आठ आणि एक. मग आठ अधिक एक बरोबर नऊ. तर नऊ ही व्यक्ती कॉफी पिणाऱ्या व्यक्तींची संख्या असणार आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नऊ. नऊ ही व्यक्ती कॉफी पिणाऱ्या आहेत. मित्रांनो, पुढील उदाहरण आहे उदाहरण क्रमांक आठ. संजय व विवेकच्या वजनाचे गुणोत्तर हे सातास पाच आहे. संजय व विवेकच्या वजनाचे गुणोत्तर हे सातास पाच आहे. त्यांच्या वजनातील फरक हा बत्तीस किलोग्रॅमचा आहे. तर संजयचे वजन किती आहे? संजयचे वजन किती आहे? तर सर्वात आधी या उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण लिहून घेणार आहोत. तर संजय आणि विवेकच्या वजनाचे गुणोत्तर दिलेलं आहे सात आणि पाच, ते आपण लिहून घेतले. त्यांच्या वजनातील फरक हा बत्तीस आहे, फरक बत्तीस आहे. म्हणून सात वजा पाच बरोबर दोन. तर दोन बरोबर बत्तीस, दोन बरोबर बत्तीस. तर आपल्याला कोणाचं वजन काढायचं आहे? संजयचा किती गुणोत्तर आहे? सात. तर सात बरोबर किती? आता यात आपण तिरकस गुणाकार करणार आहोत. याचा काय याचा याचा आणि याचा. तर सात गुणिले बत्तीस भागिले दोन, सात गुणिले बत्तीस भागिले दोन बरोबर बे एक बे बे सोळा बत्तीस, खाली राहिले सोळा गुणिले सात बरोबर सोळा सत्तर बारा दर्शे. याचं उत्तर असणार आहे एकशे बारा के जी. पर्याय क्रमांक डी हे याचे उत्तर असणार आहे एकशे बारा के जी. तर आपण हे उदाहरण काय सोडवलं, परत एकदा रिपीट करूया. अगोदर आपण उदाहरणामध्ये काय काय घेतलं ते लिहून घेतलं. संजयचं गुणोत्तर सात आहे, विवेकचं पाच आहे, वजनाचं गुणोत्तर त्या अगोदर लिहून घेतलंय. त्याच्या वजनातील फरक आहे बत्तीस, म्हणून सात वजा पाच, संजय आणि विवेकचं वजन यातले फरक दोन आला, तर दोन बरोबर बत्तीस, फरक काय निघाला दोन, तर दोन बरोबर बत्तीस, सात बरोबर किती? तर आपण याचा तिरकस गुणाकार करून घेतला, सात गुणिले बत्तीस भागिले दोन, बे सोळा बत्तीस, पुढे आले सोळा गुणिले सात बरोबर एकशे बारा, म्हणून याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी एकशे बारा के जी. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. एका दुकानदाराने एक टेबल चार हजार सातशे रुपयाला विकला. कितीला विकला? चार हजार सातशे रुपयाला विकला. जर टेबलाची दर्शनी किंमत ही पाच हजार नऊशे रुपये असेल तर ग्राहकाला किती टक्के सूट मिळाली? तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे ते अगोदर त्याची मांडणी करून घेऊया. दर्शनी किंमत किती दिलेली आहे? दर्शनी किंमत दिलेली आहे पाच हजार नऊशे, विक्री किंमत आहे चार हजार सातशे. तर आता आपण काय करू, दर्शनी किंमत वजा विक्री किंमत, तर पाच हजार नऊशे वजा चार हजार सातशे बरोबर किती येईल? बाराशे. तर मित्रांनो, त्यांनी काय केलं, त्या दुकानदाराने पाच हजार नऊशे रुपयावर बाराशे रुपये सूट दिली. तर शंभरवर किती टक्के म्हणजे शंभर असते, आपण शंभरवर किती सूट दिली असं विचारलेलं आहे. तर याचा आपण आता तिरकस गुणाकार करून घेऊया. शंभर गुणिले बाराशे भागिले पाच हजार नऊशे, काटाकाटी करून घेऊया. ह्या दोनला हे दोन गेले, ह्या दोनला हे दोन गेले, खाली राहिले बाराशे भागिले एकोणसाठ. तर याचं उत्तर येणार आहे वीस पॉईंट तेहतीस टक्के. तर मित्रांनो, दुकानदाराने त्याला वीस पॉईंट तेहतीस टक्के इतकी सूट दिलेली आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वीस पॉईंट तेहतीस. तर या उदाहरणामध्ये अगोदर आपण काय केले, दर्शनी किंमत काय ती लिहून घेतली, नंतर विक्री किंमत, दर्शनी किंमत मधून विक्री किंमत वजा केली, ती आली बाराशे. तर पाच हजार नऊशेवर त्याला किती रुपये सूट मिळाली, बाराशे रुपये. तर आपल्या टक्के विचारामुळे आपण शंभर घेतले इथे, तर शंभरवर किती मिळाले असेल, तर याचा आपण तिरकस गुणाकार केला, शंभर गुणिले बाराशे भागिले पाच हजार नऊशे, या शून्याला शून्य कटले, खाली राहिले बाराशे भागिले एकोणसाठ, त्याचं उत्तर आहे वीस पॉईंट तेहतीस. तर पर्याय क्रमांक सी हे याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, अमितने सहा हजार पाचशे रुपयाने अमितने सहा हजार पाचशे रुपयाने खरेदी केलेला परफ्यूम आठ शंभरला विकला तर शेकडा नफा किती? शेकडा म्हणजे शंभर असतो, हे लक्षात ठेवा, शेकडा म्हणजे शंभर असतो. अमितने सहा हजार पाचशे रुपयाने खरेदी केलेला परफ्यूम आठ हजार शंभर रुपयाला विकला तर त्याला शेकडा नफा किती? तर मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपण अगोदर काय काय दिलेलं आहे ते लिहून घेऊया. तर आपण इथे खरेदी केलेली किंमत लिहून घेऊया. खरेदी किंमत बरोबर सहा हजार पाचशे, विक्री किंमत कितीला विकला, विक्री किंमत असणार आहे विक्री किंमत असणार आहे आठ शंभर. यांनी वाढवून किंमत विकला ना, त्याला किती नफा झाला असेल आपण आता काढायचा आहे शेकडा नफा. तर या ठिकाणी आपण काय करू, विक्री किंमत वजा खरेदी किंमत, आठ शंभर वजा सहा हजार पाचशे, तर त्यांनी किती सोळाशे रक्कम सोळाशे रुपये रक्कम ही वाढवून घेतलेले आहे सहा हजार पाचशेवरती. तर मित्रांनो, आता आपण काय करणार आहोत, सहा हजार पाचशेवरती त्याला सोळाशे रुपये मिळाले तर शेकडा म्हणजे शंभर, शंभरवरती त्याला किती मिळाले असतील हे आपल्याला काढायचं आहे. सहा हजार पाचशेवरती सोळाशे तर शंभरवरती किती, तर याचा आपण आता तिरकस गुणाकार करून घेऊ.
सोळाशे गुणिले शंभर भागिले सहा हजार पाचशे. या दोनला हे दोन गेले, खाली राहिले सोळाशे भागिले पासष्ट. तर याचं उत्तर येणार आहे मित्रांनो चोवीस पॉईंट एकसष्ट. हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक डी हे याचं याचं योग्य उत्तर असणार आहे चोवीस पॉईंट एकसष्ट. क्रमांक अकरा आहे, एक फळ विक्रेता त्याच्याकडील साठ टक्के पेरू विकतो व त्यानंतर त्याच्याकडे सातशे ऐंशी पेरू उरतात, तर त्याच्याकडे विक्री करण्याच्या आधी एकूण किती पेरू होते? एक फळ विक्रेता त्याच्याकडे साठ टक्के पेरू विकतो, त्यानंतर त्याच्याकडे सातशे ऐंशी पेरू उरतात, तर त्याच्याकडे विक्री आधी एकूण किती पेरू असणार आहेत? तर विक्री करण्याआधी त्याच्यावर शंभर टक्के पेरू हे असणार आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. साठ टक्के विकलं याचा अर्थ त्याकडे अगोदर शंभर टक्के असणार आहेत, तर साठ टक्के तो पेरू विकतो, साठ टक्के विकतो, अगोदर किती होते? शंभर टक्के असणार आहेत अगोदर, तर साठ टक्के पेरू विकतो, चाळीस टक्के त्याच्याकडे शिल्लक राहणार आहेत विकल्यानंतर. साठ टक्के विकले की त्याच्याकडे चाळीस टक्के शिल्लक राहणार आहेत. तर आपल्या उदाहरणामध्ये काय झाले, त्याच्याकडे सातशे ऐंशी पेरू उरतात म्हणजे चाळीस टक्के पेरू उरतात, चाळीस टक्के म्हणजेच सातशे ऐंशी. तर त्याच्याकडे विक्री आधी एकूण पेरू किती? तर आपल्याला विक्री करण्याअगोदर त्यापेक्षा किती टक्के पेरू होते, तर शंभर टक्के बरोबर किती काढायचं आहे. तर याचा आता आपण तिरकस गुणाकार करून घेऊया. सातशे ऐंशी गुणिले शंभर भागिले चाळीस, या चार या शून्याला हा शून्य कटला, चार एके चार, चार पंचवीस शंभर. आता पंचवीस गुणिले अठ्ठ्याहत्तर बरोबर एकोणीसशे पन्नास. तर एकोणीसशे पन्नास असा कोणता पर्याय आहे का? तर आहे, तो म्हणजे पर्याय क्रमांक ए हे याचे उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपण काय केलेलं आहे, त्यांनी काय विचारलं की साठ टक्के पेरू विकलं, याचा अर्थ चाळीस टक्के त्याच्याकडे शिल्लक असणार ना, मग चाळीस टक्के बरोबर सातशे ऐंशी, तर शंभर टक्के बरोबर किती असं त्यांनी विचारलेलं आहे. तर शंभर गुणिले सातशे ऐंशी भागिले चाळीस असा आपण तिरकस गुणाकार केला, काटछाट केली, या शून्यला शून्य कटला, चार पंचवीस शंभर, पंचवीस गुणिले अठ्ठ्याहत्तर बरोबर एकोणीसशे पन्नास. तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए एकोणीसशे पन्नास. तर मित्रांनो, आज आपण पाहिलेलं आहे नवी मुंबई शहर दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिका भाग दोन. तर आतापर्यंत आपण भाग एक आणि भाग दोन हे पाहिले आहेत. आणखी एक आपला भाग असणार आहे नवी मुंबई शहर प्रश्नपत्रिकेवरती. आपण मोठे व्हिडिओ का बनवत नाही मित्रांनो, तर जास्त मोठा व्हिडिओ झाला तर तुमच्याकडे तेवढा बघायला टाईम नसतो किंवा तुम्हाला जास्त मोठा व्हिडिओ झाला तर तुम्हाला ते बोर होतं. त्यामुळे आपण छोट्या छोट्या भागामध्ये व्हिडिओ बनवून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि अशाच एका नवीन माहितीसह भेटू पुन्हा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.